हॅलो नमस्कार, कशा आहात सगळी? मस्त मजेत. तर आज मी ना लोखंडी कढईमध्ये चिकन बनवणार आहे. हे लोखंडी कढई आहे ना, हे खूप टेस्ट लागतं. मसाला असा भाजून घ्यायचा लोखंडी कढईमध्ये सगळा. त्याच्यामध्ये मी जरा तेल घालून घेते. कांदा भाजलेलाच आहे आपला. चिकन म्हणलं ना तर तेल पण लागतं भरपूर. बघू शकता हा मसाला सगळा मी ना तेलामध्ये फ्राय करून घेते. आता कांदा सगळा आपला तेलामध्ये असं फ्राय करून घेऊ आपण. हे ना अद्रक, लसूण, कांदा आणि ओल्या नारळाचं वाटण आहे, हे आपण यात ॲड करून घ्यायचं या वाटणमध्ये. आणि त्याच्या आधी ना मी पहिलं लाल तिखट टाकून घेते, जेवढं तुम्हाला चवीनुसार नाही का. आणि लोखंडी कढईमध्ये करून बघा, मसाला फ्राय फक्त करायचा, खूप टेस्ट लागतं, चव पण येते त्याला छान. आणि मी इथं तीन ते चार चमचे टाकले, कारण माझा हा घरचा मसाला आहे, मी दुसरा वरचा असं काही मसाला वगैरे वापरत नाही याला. गॅस जरा मीडियम करून घ्यायचा आणि हे चांगलं लाल तिखट आहे ना तेल सुटं फ्राय करून घेऊ आपण. हे वाटण आपण ना मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, ते त्याच्यामध्ये आपण घालून घेऊया. छानपैकी लाल कलर पण आला आहे आणि मसाला पण मी फ्राय करून घेते ह्याच्यामध्ये. असा सगळा मसाला फ्राय झाला ना, किती छान असं तेल सुटलेलं आहे, बघू शकता याला. आणि जसं हॉटेलमध्ये असतं अशी ग्रेव्ही पण झालेली आहे. आणि मसाल्याची मी रेसिपी काय ब आत्ता सध्या टाकली नाही, पण नंतर नक्की टाकेन. घरच्या घरी या लोखंडी कढईमध्ये बनवून बघा, आपण हॉटेलमध्ये खातो ना सेम तशी टेस्ट येते. आणि चिकन तर ना मी बघू शकता एक शिट्टी मारून मी कुकरमध्येच घेतलं होतं, कारण ना कुकरमध्ये एक शिट्टी मारून घेतलेली होती मी चिकनची, कारण जास्त वेळ नव्हता माझ्याकडे टोपामध्ये करायला, कारण ना माझ्या साहेबांना ड्युटीला पण जायचं आहे आणि बनवायचं पण आहे लवकर. तर आता मी ह्याच्यामध्ये चिकन ॲड करून घेते. बघा यात पहिल्यांदा तेल कसं छानपैकी सुटलं आहे ना. तेल सुटल्याशिवाय आपण त्याच्यात चिकन ॲड करायचं नाही. मसाला म्हणजे तेल सुटलं की समजतो आपला मसाला भाजलेला आहे, है ना. तर चला मी चिकन ॲड करते ह्याच्यात. तर ह्याच्यामध्ये मी चिकन घालून घेतलेलं आहे आणि गॅस पण बारीक केला आहे. आणि गॅस बारीक केला ना तर पाच दहा मिनटं असं ठेवायचं, म्हणजे ना हे मसाला सगळ्या चिकनमध्ये घुसतो है ना.
बघू शकता छानपैकी असं ग्रेव्ही चिकन बनवलेलं आहे मी आज, कारण शिवमचं होतं की मम्मा आज ग्रेव्ही चिकन बनवतो, एकदम सुकंवालं नको त्याला होतं, मग त्याच्यामुळं मी त्याला मस्तपैकी ग्रेव्ही चिकन. आणि ह्याच्यावरती ना आपल्याला कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. बारीक काटून मी कोथिंबीर ठेवलेली आहे, ती आता ह्याच्यामध्ये मी जरा वरच्यावर असं टाकून घेते. म्हणजे थोडीशी अशी ना कोथिंबीर, कोथिंबीरनं काय होतं एकदम चव छान येते आणि चिकन पण आपलं खूप असं मसालेदार झालेलं आहे. आणि अजून तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यात आळणी रस्सा असतो ना तो ॲड करू शकता, तर मला एवढं ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ बघत जा. नवीन असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.